नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर याच्याकडे मी चाय प्यायला. तर वहिनी झाडू मारते ती. आज गुरुवार आहे, आज स्वामींची पूजा वगैरे होणार आहे. बघा आज आपण मंदिरात जाऊया, तुम्हाला परत दर्शन घडवते. यांची पूजा चालू झाली आहे, स्वामींचा अभिषेक करते या तुम्हाला जाऊ.
ओम जाती नित्य योगी योगी नावरम नमो व्रातप्रते. ओम गणपते ओम प्रथमपते नमस्तुते लंबोदराय एकदंताय विघ्नेशाय शिवसुताय श्री वरदमूर्ते नमो नमः. ओम श्री गणपते नमो नमः. श्री स्वामी समर्थ.
तर पोरांची मस्ती कशी चालली आहे, त्यांचा अभिषेक चाललाय. त्याकडे ध्यान द्या. ढगाळ वातावरण झालंय, पाऊस पडायला तास वाढायला, हा का टिपकाय लागले. चला आपण कपडे काढूया. चिऊ हे बाळा कपडे काढायला ये, चल. बघा आरती चालू केलेली आहे. तर बघा आम्ही चाललोय आता मंदिरामध्ये. ह्या दोघींना घरी ठेवली, परोबी नाही येते, मी आणि नानी चालली. आज मी नवीन साडी घातली आहे, भावाने घेतली आहे. कशी वाटते? किती गडबड झाली हिची. रिक्षाच नाही आहे जायला, विचारलं तरी. बघू आता चालत चालत जातो कुठपर्यंत. तर आम्ही बोरला आहे बघा, कुठे काय लोकेशनचं नाव बी नाही माहिती, पण रामबागच्या पुढे जायचं आहे. चला धावते. चालत चालत कुठे आलो आम्ही, पोहोचलो बी आम्ही. आमचा भाऊ बी मागणं आलाय. बघा प्रसाद दिलाय हा तिथे. मी दिल्याला हार घालायला लागले चरणाने. तर दर्शन घेतलंय, आता आपण फेरे मारूया. आरती देते तिथं. तर बघा निघालोय आम्ही आता घरी. चाललो, दर्शन झालंय, आता आम्ही सर्व निघालो. हम्म अकरा गुरुवार तिचे कंप्लीट झाले ती, म्हणून उद्या पण आहे. तर आमची बघा तयारी चालू आहे जेवणाची.
सर्वांचं जेवण झालंय आमच्या. त्या बारक्या पोरी जेवायला बसणार आहे. मी अजून पुस्तक वाचते.